चाळीसगाव रहा अपडेट पोर्टल न्यूज चॅनलचे संचालक मुराद इब्राहिम पटेल यांना वैयक्तिक तसंच पत्रकारिता व्यवसायाच्या अनुषंगानं ज्येष्ठ पत्रकार प्रशांत गायकवाड यांच्या संदर्भात अर्धवट फोटोसह खोटा व्हिडिओ बातमी तयार करून राहा अपडेट पोर्टल न्यूज चॅनलसह यूट्यूब, फेसबुकवर प्रसिद्ध करून खोटी बदनामी केली होती. तसंच पत्रकार विजय सुरेश गायकवाड यानं जाणीवपूर्वक सदर बदनामीचा व्हिडिओ सोशल मीडियाच्या the great Shahuraje या सामाजिक व्हॉट्सअप ग्रुपवर समाजात खोटी बदनामी, मानहानी करण्याच्या गैरउद्देशानं प्रसिद्ध केला असता सदर ग्रुपवर स्वयंघोषित कार्यकर्ता संजय पुंडलिक कापसे यानं बदनामीच्या व्हिडिओला सुपर लाईक करून प्रोत्साहन दिलं होतं. या अनुषंगानं वरील तिन्ही आरोपितांनी पत्रकार प्रशांत गायकवाड यांच्या संगनमतानं ठरवून कटकारस्थान करून खोटी बदनामी केली होती. या तिन्ही आरोपींच्या विरोधात प्रशांत देविदास गायकवाड यानं दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम तीनशे छप्पन्न दोन तीन पाच नुसार अदखल पात्र गुन्हा दाखल केला आहे. तरी प्रशांत गायकवाड यांना चाळीसगाव स्पीड न्यूज चॅनलचे संपादक दीपक जाम यांनी विचारलं असता लवकरच न्यायालयात तिघांच्या विरोधात एक कोटीचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.